SCN News बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. सिन्नर तालुक्यात आतापर्यंत सुमारे चौतीस कोरोनाबाधित रुग्ण आढळून आले होते. सर्वांचे सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात उपचार करण्यात येऊन सुमारे अठरा रुग्णांची कोरोनामुक्तता होऊन त्यांची घर वापसी झाली आहे. उर्वरित चौदा रुग्णांमधील सुमारे नऊ रुग्ण हे शुक्रवार दिनांक पाच जुलै रोजी ठणठणीत बरे झाल्याने त्यांचीही घरवापसी झाल्याने आरोग्य विभागातील कोविड योद्धांना या माध्यमातून घवघवीत यश प्राप्त झाले आहे. एकीकडे कोरोनाबाधित रुग्णांची संख्या तालुक्यातील ग्रामीण भागातून वाढत असताना दुसरीकडे सिन्नरच्या आरोग्य विभागाला घवघवीत यश प्राप्त होत आहे. त्यांच्या प्रयत्नाने कोरोनामुक्त होणाऱ्या रुग्णांच्या संख्येतही भर पडत आहे. गुरुवार दिनांक चार जूनपर्यंत एकूण चौतीस कोरोनाबाधित रुग्णांमधून अठरा रुग्ण पूर्ण बरे होऊन घरी परतले आहे. उर्वरित चौदा रुग्णांपैकी शुक्रवार दिनांक पाच जून रोजी दापूर येथील पाच, फुलेनगर माळवाडी येथील तीन तर गाव सिन्नर येथील एका तरुणाची कोरोनामुक्तता होऊन एकूण नऊ रुग्णांची घरवापसी करण्यात आल्याने सर्वांनी सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातील कोविड योद्धांचे आभार मानले.
आज म्हणजे ज्या दिवशी झालं त्या दिवशी आम्हाला टेन्शन आलं होतं, पूर्ण घरावरच ते होतं म्हणून. पण आज आता इथून गेल्यानंतर म्हणजे कळलंय की याच्यामध्ये इतकं काही घाबरण्यासारखं नाही आहे. आणि हॉस्पिटल, डॉक्टर सगळ्यांनी खूप मदत केली, खूप चांगलं होतं, सगळ्या सुविधा चांगल्या होत्या. त्याच्यामुळे इतकंच एवढा प्रसंग होता तरी पण सगळे आता आम्ही सुखरूप घरी जातो.
इथं बराचसा एक्सपिरियन्स चांगला आलेला आहे. डॉक्टर आणि ते लोक, नर्सेस वगैरे, वॉर्ड बॉय वगैरे सर्वांनी म्हणजे एकदम वेळेत मदत.
आतापर्यंत तालुक्यात एकूण चौतीस रुग्ण कोरोनाबाधित आढळले असून त्यापैकी सत्तावीस जणांवर यशस्वीरित्या उपचार करून त्यांना कोरोनामुक्त करून त्यांची घरवापसी झाली असून आता फक्त सात रुग्णांपैकी पाच रुग्णांवर सिन्नर तर दोन रुग्णांवर नाशिक येथे उपचार सुरू आहेत. ते रुग्णही लवकरात लवकर बरे होतील असा विश्वास सिन्नर येथील कोविड योद्धांनी व्यक्त केला आहे व कोरोनामुक्त करण्यात येथील डॉक्टर्स, नर्स, सफाई कर्मचारी यांच्या प्रयत्नांना मोठ्या प्रमाणावर यश येत असल्याचे समाधान यावेळी सर्वांच्या चेहऱ्यावर दिसत असून या योद्ध्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. एस एन न्यूजसाठी प्रशांत सोनवणेसह अक्षय गायकवाड.
सिन्नर येथील डी सी बी आणि सी सीचे इतर सर्व कर्मचाऱ्यांनी आमच्या चांगले उत्कृ उत्कृष्टपणाने काम केले आणि ज्या पद्धतीने खाजगी ट्रीटमेंट देतात त्यातलं आम्ही इथं आमच्या बच्चा सर, आमचे टीम ऑफिस ऑफिसर यांच्या मदतीने सर्व टीमने एकदम एकजुटीने कामाला मदत केली आणि सर्व पेशंटना एक एकदम चांगल्या पद्धतीने वागणूक दिली. त्याबद्दल आम्ही सर्व आमच्या स्टाफबद्दल आणि आमच्या कर्मचाऱ्यांबद्दल आम्ही लोकांनी आम्हाला दिलेले प्रोत्साहन या आयुष्यभर विसरणार नाही. आम्हाला लोकांनी चांगले काम करता असे आनंदाने सांगितले. त्याबद्दल आम्ही सर्वांचे आभारी आहोत.
च्या क्षेत्रात म्हणजे आज भरपूर म्हणजे स्वाईन फ्लू हे बा स्वाईन फ्लू नंतर डेंग्यू हे ते सर्व आजार येऊन गेले. पण हा कोविडचा अनुभव जरा वेगळा होता. त्याच्यात म्हणजे आमचे सर्व म्हणजे कर्मचारी पण त्यांना म्हणजे थोडीशी आधी भीती वाटायची, पण आमचे डॉक्टर एम एस मॅडम, नंतर बी डी ओ, नंतर त्यांनी सर्वांनी बच्छाव सरांनी आम्हाला थोडं मार्गदर्शन केलं. त्याच्यात कसं काय म्हणजे काम करायचं त्याच्याबद्दल मार्गदर्शन केलं आणि आमचं टीमचं मनोबल पण वाढलं. आणि आमच्या टीम पूर्ण टीमने खूप म्हणजे एकदम याने त्यांच्या म्हणजे ते हे केली, तिथे आतमध्ये जाऊन त्यांना काय लागतं आहे काय नाही, आम्हाला मध्ये जावं लागायचं, टेम्परेचर स नंतर त्यांच्या काय पाहिजे काय नाही सर्व विच वाग म्हणजे विचारावी लागायची त्यांना. तर आमच्या टीमने सर्व याच्याने आणि सहकार्य देऊन एकदम छान म्हणजे त्यांना हे काम केलं. तर पे पेशंट पण खुश झाले आणि त्यांना असं वाटलं नाही की आपण हॉस्पिटलमध्ये आहे. आणि आज पेशंट खूप म्हणजे बरे होऊन चालले आहे. तर आमच्या सर्व टीमला खूप म्हणजे आनंदाचा आणि म्हणजे काम केल्याचं मोल आम म्हणजे वाटतंय की नाही की इथून सर्व एकदम खुश होऊन आणि आमच्या यांना ते प्रोत्साहन अजून देत आहे की आम्ही अजून याच्यात चांगले असून काम करावे.
वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र दापूर. गेल्या चोवीस तारखेला दापूरमध्ये आमच्याकडे पहिली कोविड नाईन्टीन पॉझिटिव्ह केस सापडली आणि त्याच्यानंतरच्या सलग सहा दिवसांमध्ये एकूण अकरा केसेस दापूरमध्ये डिटेक्ट झाले. मुळात दापूरसारख्या गावामध्ये आणि इतक्या छोट्या भागामध्ये अकरा केसेस सापडणं आणि त्यांना ट्रॅक करून इथपर्यंत पोहोचवणं ही मुळात अवघड बाब होती. परंतु याच्यामध्ये माननीय तालुका आरोग्य अधिकारी बच्छाव साहेब, डॉक्टर लोह पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि डॉक्टर हेंबार्डे सर यांच्या सहकार्याने दापूर टीमने त्या सर्वांना व्यवस्थितरित्या ट्रॅक केलं आणि D C S C Sinnar येथे ॲडमिट केलं. दोन दिवसापूर्वी इंडेक्स केस असलेल्या पहिल्या केसला डिस्चार्ज मिळाला होता आणि आज उर्वरित पाच पेशंटला डिस्चार्ज मिळतोय. अजूनही डी सी एस सी सिन्नरमध्ये तीन रुग्ण ॲडमिट आहेत आणि एक रुग्ण सिव्हिल हॉस्पिटल नाशिक येथे आहेत. तरी सदर याच्यामध्ये डी सी एस सी Sinnar माननीय डॉक्टर गायकवाड मॅडम, तहसीलदार डॉक्टर पो श्री कोठारे सर, प्रांत मॅडम यांचं सगळ्यांचं सहकार्य लाभलं, त्याबद्दल मी धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर अजिंक्य वैद्य, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र वावी. आमच्या कार्यक्षेत्रामध्ये फुलेनगरमध्ये चार पेशंट कोरोना पॉझिटिव्ह म्हणून आलेले होते. तर आज सोन्याचा दिवस म्हणजे चारही पेशंट त्यांची ट्रीटमेंट उरकून घरी निघालेले आहेत. तर त्यासाठी जे काही आपल्या D C S C D C S C जे आहेत त्यातील स वैद्यकीय अधीक्षक मॅडम, त्याचबरोबर सर्व डी सी एस सीचा स्टाफ व वैद्यकीय अधिकारी यांनी जी काही मदत केली व डॉक्टर मोहनजी बच्छाव तालुका आरोग्य अधिकारी यांच्या ज्या काही सपोर्टने आम्ही हे सर्व पेशंट ट्रीट करू शकलो आणि प्रॉपर व्यवस्थितरित्या घरी घेऊन जाऊ शकलो, त्याबद्दल या सर्व लोकांचे आम्ही प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीने मी आभार मानतो. तसेच पुढील पार्श्वभूमीवर हे पेशंट इथून घरी गेल्यानंतर चौदा दिवस यांना क्वारंटाईन राहण्यास सांगून आशा, ए एन एम आणि एम पी डब्ल्यू यांच्याकडून आम्ही त्यांचा रोजचा फॉलोअप घेऊन तर पुढील जर काही लक्षणं काही डेव्हलप असली किंवा त्यांची तब्येत कशी आहे हे व्यवस्थितरित्या बघून पुढे त्यांना चौदा दिवसांनी क्वारंटाईन कम्प्लिशनचे सर्टिफिकेट्स आमच्याकडून दिले जातील आणि ते पूर्णपणे व्यवस्थित राहतील. तर अशा अनुषंगाचं जे काही आम्हाला सर्वांचं सहकार्य लाभलं, माझ्या प्राथमिक आरोग्य केंद्राचे सर्व वैद्यकीय अधिकारी, त्याचबरोबर सर्व आमचा स्टाफ व आशा व अंगणवाडी कार्यकर्त्या यांचं सर्वांचं मी माझ्या स्तरावरून आभार मानतो आणि धन्यवाद की इथे जे काही मोलाचं आमच्या पेशंटसाठी जी काही ट्रीटमेंट दिली त्याबद्दल मॅडम, सर, त्यानंतर प्रांत मॅडम, तहसीलदार सर यांचे सर्वांचे आम्ही आभार मानतो. धन्यवाद.
आज आपल्या सिन्नर डी सी एस सीमधून आपण नऊ पेशंटला डिस्चार्ज केले. ते अगदी पूर्णपणे बरे होऊन आज इथून जात आहेत. वावी, दापूर, नाशिक रोड इथले हे पेशंट आहेत. आपल्याकडे टोटल सिन्नर तालुक्यामध्ये एकूण चौतीस पेशंट आत्तापर्यंत कोविड नाईन्टीन पॉझिटिव्ह आढळले, तर त्यापैकी वीस पेशंट बरे होऊन गेले आत्तापर्यंत. तर आज जर आपण पाहिलं तर पेशंटचे हाय रिस्क कॉन्टॅक्ट शोधण्यामुळे मध्ये आणि त्यांना ट्रीट करण्यामध्ये आरोग्य यंत्रणा अगदी पूर्णपणे यशस्वी ठरली. आत्तापर्यंतचे जे वीस डिस्चार्ज झाले ते पूर्णपणे बरे झाले. त्यांना डिस्चार्ज केल्यानंतरही कोणत्याही प्रकारचा त्रास आत्तापर्यंत जाणवलेला नाही आहे. त्यामुळे मी आरोग्य यंत्रणेचे खरंच खूप आभार मानते की त्यांनी पेशंटला इतक्या चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट दिली आणि त्यामुळं आपण चांगल्या प्रकारे पेशंटला ट्रीट करू शकलो. आता जे ॲक्टिव्ह पेशंट सात राहिलेले आहेत त्यांनाही चांगल्या प्रकारची ट्रीटमेंट सुरू आहे. पेशंट जातानाही त्यांचा मनोगत व्यक्त करून समाधान व्यक्त करत आहात. त्यामुळे मी आरोग्य टीमचे त्याचप्रमाणे महसूल प्रशासन, पोलीस प्रशासनाचे मनापासून अभिनंदन करते. धन्यवाद.